या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar @पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. काल दुपारी राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी निवडणूक आयोगावर मोठे आरोप केले. या संदर्भामध्ये त्यांनी या अगोदर देखील एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की आता हायड्रोजन बॉम्ब आपण निवडणूक आयोगावर फोडणार आहोत. आणि काल ज्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलं की हा हायड्रोजन बॉम्ब नसून त्यासाठीची आम्ही पायाभरणी करतोय, त्यासाठीचं आम्ही एक फाउंडेशन तयार करतोय, हायड्रोजन बॉम्ब हा नंतर आणू. यामध्ये अनेक चर्चा झाली ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आणि कशा पद्धतीचे आरोप केले आणि त्यानंतर निवडणूक आयोगाचं देखील उत्तर आलं, यावर दिवसभर चर्चा रंगली. मात्र यामध्ये राहुल गांधी यांनी एक महत्त्वाचा मुद्दा घेतला, तो म्हणजे विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघाचा. राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2024ची जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मतदार यादीमध्ये घोळ झाला याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये केला. त्या संदर्भातील त्यांनी एक प्रेझेंटेशन देखील दाखवलं आणि त्यांनी आरोप केला की जवळपास 6861 मतदारांचा घोळ या मतदारसंघामध्ये झाला आणि तो कशा पद्धतीने झाला. सेम टेम्पलेट त्यांनी कर्नाटकमधील एक आळंदी नावाचा मतदारसंघ होता त्या ठिकाणचं देखील सांगितलं आणि तीच माहिती त्यांनी राजुरा मतदारसंघातली देखील दिली होती. राजुरा मतदारसंघामध्ये या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यानंतर या संदर्भात राजुरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि या गुन्हा दाखल झालेल्याचा तपास सुरू आहे. त्यांनी काही माहिती, पोलीस स्टेशननी काही माहिती ही केंद्रीय निवडणूक आयोगाला मागितली, मात्र निवडणूक आयोगापासून अजूनही ती माहिती त्यांना मिळालेली नाही. त्यामुळं पत्रकार परिषदेमध्ये याचा देखील उल्लेख राहुल गांधींनी केला. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेऊया की राजुरा मतदारसंघामधील 6861 मतदारांचा हा नेमका घोळ काय आहे, कोणता मोबाईल वापरण्यात आला, IP address कशा पद्धतीने झाले, रात्रीच्या वेळी कशा पद्धतीने मतदार यादीमध्ये घोळ झाला, पहाटे कोणता घोळ झाला, त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीची केस झाली, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. राजुरा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे भाजपाचे आहेत. त्या ठिकाणी देवराव भोंगळे हे आमदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये 2024 मध्ये सुभाष धोटे हे काँग्रेसकडून निवडणूक लढले होते. सुभाष धोटे हे 2019ला देखील काँग्रेसकडून लढले होते आणि त्यावेळी ते आमदार झालेले होते.
यावेळी त्यांचा जवळपास फक्त 3000 मतांनी पराभव झाला आणि हा जो घोळ आहे मतदारांचा हा 6800 मतांचा जो काही घोळ आहे आणि त्यांचा पराभव हा केवळ 3000 मतांनी होणं, यामुळं कुठेतरी शंका आली. त्यामुळे या शंकेतून हे प्रश्न तर तयार झाले नाहीत ना, असा प्रश्न येतो. परंतु हा घोळ 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2024 दरम्यान उघडकीस आला. जवळपास या ठिकाणी 15,000 मतदारांचे नावं ऑनलाईन पद्धतीने समाविष्ट करण्यात आली होती आणि ऑनलाईन पद्धतीने ज्यावेळेस 15,000 नावं समाविष्ट करण्यात आली त्यामध्ये आक्षेप घेण्यात आला आणि आक्षेप घेतल्यानंतर जवळपास 6881 इतके नावं बाद करण्यात आले, ती वगळण्यात आले. त्यामुळं ही जी 6861 नावं होती ही कोणती नावं होती, यामध्ये ही जी नावं ॲड करण्यात आलेली होती हे कुठली नावं होती, त्यामुळं यांनी काँग्रेसच्या काही नेत्यांनी आणि सुभाष धोटे यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर लगेचच ती नावे वगळण्यात आली. मात्र ही ऑनलाईन नोंदवण्यात आलेली नावे हे कोणी नोंदवली, हे कुठून नोंदवण्यात आली, कोणाच्या कॉम्प्युटरवरून किंवा कोणाच्या मोबाईलवरून नोंदवण्यात आली याची सविस्तर माहिती भेटली नाही. त्यामुळं ही केस पोलीस स्टेशनला गेली आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा देखील दाखल झाला. आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं नमूद करावं लागेल की लोकसभा निवडणूक 4-5 महिने अगोदरच झाली होती आणि विधानसभा निवडणूक त्यानंतर झाली. तर लोकसभा आणि विधानसभा या दोन फक्त दरम्यानमध्ये 5 महिन्यामध्ये राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 5 महिन्यात 55,000 मतांची वाढ झाली. त्यामुळे या झालेल्या वाढीकडे देखील शंकेनं पाहिलं गेलं आणि त्याविषयी देखील प्रश्न उपस्थित केले गेले. मग हे 6861 मतं आले कुठून याची मागणी करण्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाकडे हे जे 6881 लोक आहेत हे कुठून नोंदणी झाली यासाठी IP address मागवला होता. त्याच पद्धतीने कोणत्या मोबाईल नंबरवरून यांच्या नोंदणी झाल्या तो मोबाईल नंबर देखील मागवण्यात आला आणि त्या संदर्भातील ईमेल ॲड्रेस देखील मागवण्यात आला. परंतु निवडणूक आयोगाकडून या संदर्भातील कुठलीही माहिती अद्यापपर्यंत देण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी देखील याचा तपास केला, परंतु त्यांना देखील पुढची माहिती यामध्ये त्यांना मिळाली नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या मतदारसंघामध्ये कुणबी आणि आदिवासी मतदार जास्त आहेत राजुरा मतदारसंघामध्ये आणि असं असताना देखील हे जे 6861 मतदार आहेत, हे जे सर्व मतदार आहेत हे जर बघितले तर यामध्ये बहुतांश लोक हे दुबे, परमार, पांडे, चतुर्वेदी, शुक्ला अशा पद्धतीचे जे हिंदी भाषिक लोक आहेत ते आढळून येतात. आणि या 6800 लोकांमध्ये एकही महिला आढळून येत नाहीत. त्यामुळं हे 6881 लोक कोण होते, कोणाच्या सांगण्यावरून यांची ID बनवण्यात आली किंवा यांचं मतदार यादीमध्ये नाव टाकण्यात आलं. ऑनलाईन पद्धतीने, अनेक ऑनलाईन पद्धतीने हे जे नावं त्या ठिकाणी टाकण्यात आले ती नावं रात्री 12 नंतर टाकण्यात आली. त्यामुळं यामध्ये देखील शंका घेण्यात येते की निवडणूक आयोग म्हणा किंवा कुठली व्यक्ती रात्री 12 नंतर हे कामं करतोय की कुठलं तरी सॉफ्टवेअर हॅक करून ही नावं टाकण्यात येत आहेत. हिंदी भाषिकच नावं कशा पद्धतीने या ठिकाणी टाकण्यात येत आहेत, एकही त्या ठिकाणी महिला नाही, एकच नाव. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे यांचे जे काही ॲड्रेस आहेत ते देखील चुकीचे ॲड्रेस टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये काही नावं आम्ही वाचून दाखवतो आणि आम्ही आमच्या स्क्रीनवर देखील त्यांची जे मतदार यादीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांचे नावं दाखवण्यात आले ते देखील आम्ही या ठिकाणी दाखवतो. तुम्हाला स्क्रीनवर जी मतदार यादी दिसत आहेत त्यामध्ये मी काही नावं घेतो. यामध्ये एक पहिलं नाव आहे अमेरिका राय. हे अमेरिका राय नेमकं नाव कुठलं आहे, काय आहे आणि हा व्यक्ती कुठला आहे, तर यामध्ये दाखवण्यात आलं आहे की ही व्यक्ती नांदा येथे राहत असून त्यांचे संपूर्ण नाव, मोबाईल पत्ता वगैरे दिला आहे, परंतु ही व्यक्ती प्रॉपर नांद्याची आहे नाही. त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, पत्ता देखील चुकीचा आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी जो फोटो दाखवला आहे तो कुठल्याही मतदार यादीमध्ये त्या व्यक्तीचा फोटो असतो, परंतु या ठिकाणी एका पांढऱ्या भिंतीचा फक्त फोटो लावलेला आहे, तो व्यक्ती देखील त्या ठिकाणी दिसत नाहीत. त्याच पद्धतीने नर्जन राजेश नावाची एक व्यक्ती आहे, त्याचा पत्ता गडचांदूर येथे दिलेला आहे, परंतु तो तिथला आहे नाही. त्यांचा देखील मोबाईल नंबर, पत्ता चुकीचा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी देखील फोटो फक्त भिंतीचा दिलेला आहे. त्यानंतर सत्यम अनिल साहू ही देखील एक नाव आहे आणि या व्यक्तीचं देखील तोच प्रॉब्लेम किंवा तीच चूक त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर रोहित कुमार ही एक व्यक्ती आहेत, याचं देखील नाव हे नांदा येथील दाखवण्यात आलं आहे, परंतु हा नांदाचा नाही. त्याचा मोबाईल क्रमांक देखील चुकीचा आहे, पत्ता चुकीचा आहे आणि त्याचा फोटो देखील या ठिकाणी नाही. त्यामुळं कशा पद्धतीनं निवडणूक मॅनेज करण्यात आली का किंवा मतदार यादीमध्ये घोळ केला, ह्या घोळ जाणीवपूर्वक करण्यात आला की कोणीतरी सॉफ्टवेअर हॅक करून हा घोळ केला. निवडणूक आयोगाचं यावर लक्ष होतं का किंवा निवडणूक आयोगाने ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेसच कारवाई केली, मात्र संपूर्ण माहिती दिली नाही की ही नेमकी व्यक्ती कोण होते, किंवा ही जी ज्यावेळेस फक्त माहिती आली आणि या मतदार यादी घेऊन त्यांच्याकडे गेले, नाव तर या लोकांकडे आलेले होते, हे कोण लोक आहेत, त्यांचे फक्त फोटोही नव्हते आणि चुकीचं होतं. त्यामुळं एक्झॅक्टली ते माहिती करू शकत नाहीत की हे कोण केलं. हे तेव्हाच माहिती होईल ज्यावेळेस ज्या कॉम्प्युटरवरून किंवा ज्या मोबाईलवरून ही माहिती अपलोड करण्यात आली, यांचे फोटो किंवा नाव अपलोड करण्यात आले, तसेच त्यांचा जर का IP address मिळाला त्यावेळेसच होईल. त्यामुळं त्याचा शोध घेण्यात येईल. मात्र निवडणूक आयोग याला कुठलाही प्रतिसाद देत नाही आहे किंवा ही माहिती कुठल्या संगणकावरून गेली किंवा कुठल्या मोबाईलवरून गेली त्याचे IP address, mobile number किंवा email ID देखील निवडणूक आयोग पोलीस स्टेशनला द्यायला तयार नाहीत. या सर्व प्रकरणामुळेच त्या ठिकाणचे सुभाष धोटे असतील किंवा इतरही काँग्रेस नेते यांनी हा मुद्दा मागच्या काही दिवसांपासून लावून धरलेला होता. हाच मुद्दा कालच्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी देखील लावून धरला आणि त्यामुळं राजुरा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला. अशाच पद्धतीचे अनेक उदाहरण जर का आपापल्या भागामध्ये किंवा आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जर का दिसून येत असतील तर तुम्ही देखील आम्हाला या पद्धतीची माहिती आम्हाला पाठवू शकता. आम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल ID दिलेला आहे, त्यावर तुम्ही पुराव्यानिशी अशी काही माहिती आम्हाला पाठवू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओविषयी किंवा राहुल गांधींच्या या आरोपाविषयी तुम्हाला काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.